बसमध्ये वारंवार घटना घडत असतात. आता या घटनेमध्ये अक्षरशः ही घटना पाहिल्यानंतर तुम्हाला सुद्धा धक्का बसेल. एसटीतून प्रवास करणाऱ्या एका तरुणीसोबत अत्यंत धक्कादायक प्रकार घडला आणि त्यानंतर असंख्य प्रवासी ओरडत होते. आता या संपूर्ण घटनेमध्ये असं काय घडलं होतं की संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली. शैक्षणिक कामाकरता बसने पुण्याला जाणारी तरुणी जेव्हा पुण्याच्या बस स्टँडवर पोहोचली, सर्व प्रवासी उतरले, पण ती मुलगी सीटवर खाली तोंड घालून बसली होती. पण जेव्हा कंडक्टरने जाऊन पाहिलं तेव्हा कंडक्टरच्या पायाखालची जमीन सरकली. अत्यंत धक्कादायक प्रकार ज्याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात आहे. बसमध्ये घडलेली ही घटना जी ऐकून तुमच्या तळपायाची आग मस्तकाला जाईल. आता या आपल्या गावातून शैक्षणिक कामासाठी पुण्यात निघालेली ही महिला तरुण सकाळीपासून बस प्रवास करत होती, पण बस स्टँडवर आल्यावर तिच्यासोबत घडला हा धक्कादायक प्रकार. मग त्यानंतर कंडक्टरने असं काय केलं की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली. या मुलीसोबत असं काय घडलं की ज्यामुळे प्रवासी ओरडू लागले? मुलीसोबत घडलेला हा प्रकार इतका व्हायरल का झाला? चला बघूया हा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट ज्याची संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा आहे. हा प्रकार ऐकून तळपायाची आग तुमच्या मस्तकाला जाईल, तुम्हाला रडू आल्याशिवाय राहणार नाही. बसमधील घडलेली घटना एका तरुणीसोबत घडली जी सकाळी लवकर उठून पुण्याला जाण्यासाठी बस स्टॉपवर आली होती. तिचं नाव अस्मिता. एका शैक्षणिक कामासाठी ती पुण्याला निघाली होती. तिच्यासाठी तो दिवस सामान्यच होता, पण तिला माहिती नव्हतं की बसमध्ये चढल्यानंतर जेव्हा बस शेवटच्या स्टॉपला जाईल त्यावेळेस तिच्यासोबत काहीतरी भयंकर घडणार आहे. त्या दिवशी सकाळी लवकर उठली होती. तिच्या घरापासून पुण्याचं अंतर तब्बल 200 किलोमीटर होतं, त्यामुळे तिला पहिली बस पकडायची होती. ती 50 वेळा याआधी पुण्याला गेली होती. तिला कल्पना नव्हती की जेव्हा ती पुण्याला आज पोहोचेल तर तिच्यासोबत तो धक्कादायक प्रकार उघडकीस होईल आणि तिच्यासोबत तो घडेल. सकाळी तिला तिच्या वडिलांनी बस स्टँडवर सोडलं. पहिली बस आली, पण अगदी प्रवाशांनी खचाखच ती बस भरली होती. प्रवाशांनी खचाखच भरलेली होती. तिचे वडील म्हणाले, बाळा अस्मिता, तू या बसने जाऊ नकोस, तू दुसऱ्या बसने जा. आणि तिचे वडील असेही म्हणाले की अस्मिता, तू आजच्या दिवस थांब, उद्या तू गेली तरी चालेल, आज जाऊ नकोस. कदाचित तिने तिच्या वडिलांचं ऐकलं न असतं तर तिच्यासोबत हा प्रकार घडलाच नसता. ती जर तिथून घरी मागे गेली असती तर संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणारा हा प्रकार तिच्यासोबत घडलाच नसता. पण म्हणतात ना, देवाने जे लिहिलेलं असतं तेच अगदी तसंच घडतं. अगदी तसंच झालं. अर्ध्या तासानंतर दुसरी बस आली आणि त्या बस स्टॉपवर ती बस आली होती. तिच्यामध्येही गर्दी होती, पण तिला खिडकीपाशी एक जागा दिसली. पटकन तिने आपली बॅग वडिलांना दिली आणि पटकन ती बसमध्ये चढली आणि खिडकीतून तिने तिची बॅग वडिलांकडून घेतली.
त्या बसच्या सीटवर बसली. बसमध्ये बस खचाखच भरली होती आणि तिला कशी तरी जागा मिळाली. अखेर ती बस सुरू झाली. प्रवास संथ गतीने चालला होता. तिच्या वडिलांना तिची काळजी वाटू लागली होती. जेव्हा मुलगी बसमध्ये बसली तेव्हा वडिलांना देखील काहीतरी शंका आली होती. त्यामुळे ती 5 किलोमीटर पुढे गेली असेलच, तेवढ्यातच तिच्या वडिलांनी तिला फोन केला, बाळा व्यवस्थित जागा भेटली ना? बस जर कुठे बसली तर जाऊन घे. तिचे वडील तिला कधीच फोन करत नसत, पण तिला अखेर तिच्या वडिलांनी काहीतरी शंका वाटली होती आणि म्हणून त्यांनी तिला फोन केला. पण तिच्यासोबत आज भयंकर प्रकार घडणार होता. अस्मिता सकाळी लवकर उठलेली. तिची फारशी झोप झाली नव्हती म्हणून खिडकी शेजारी तिला जागा भेटली आणि नॉर्मल गारगार वारा जो होत होता तिला डोळ्यावर झापड लागलेली आणि त्यानंतर वारासुद्धा लागत होता. ती साधारण झोपली. एक 50 किलोमीटर बस पुढे गेली असेल. आता तिच्यासोबत तो प्रकार घडायला सुरुवात होणार होता. तिच्यासोबत दिवसाच्या शेवटी पुण्याच्या बस स्टॉपवर गेल्यावर जे घडणार होतं त्याची सुरुवात आता इथून पुढे होणार होती. आता तिची बस जी होती त्यांच्या तालुक्याच्या गावापर्यंत बस आलेली. तिला थोडंसं अस्वस्थ वाटायला लागलं होतं. तिने त्याकडे दुर्लक्ष केलं. बस शेवटी एका थांब्यावर थांबली. तालुक्याच्या बस स्टँडवर तिथे थांबली. एक वयस्कर आजी बसमध्ये चढल्या. गाडीमध्ये प्रचंड गर्दी होती. लोक उतरले, पण बरेचसे लोक चढल्यामुळे गाडीमध्ये जागा नव्हती. जागा नसल्यामुळे त्यांनी अस्मिताने आपली जी बॅग होती तर ती बॅग तिच्या शेजारच्या सीटवर त्या ठिकाणी ठेवली होती. एक आजी त्या ठिकाणी आल्या आणि तिला म्हणाले की अस्मिता, ही बॅग उचलून तू मांडीवर घे. अस्मिताला एकतर आधीच थोडासा त्रास होत होता आणि तिच्या तोंडून थोडेसे चिडके शब्द पडले. ती ओरडून म्हणाली, अहो आजी, आज जागा नाही आहे, तुम्हाला दिसत नाही का? असं त्या ठिकाणी ती म्हणाली. 2 सीटच्या जागेवर 2 व्यक्ती बसले होते आणि मध्ये तिने ती बॅग ठेवली होती. बॅगमध्ये कदाचित महत्त्वाचे कागदपत्र होते आणि ती बॅग जर वर ठेवली आणि घाळ झाली तर तिच्या आयुष्याचा पूर्ण प्रॉब्लेम होणार होता. म्हणून ती थोडंसं तिला अस्वस्थ वाटत होती. तशी अस्मिता शांत मुलगी, पण ती थोडी चिडून बोलली होती. आता त्यानंतर आजूबाजूचे 2-3 प्रवासी तिच्याकडे बघू लागले. तिला त्यांना असं वाटलं की उद्धट मुलगी आहे. एक वयस्कर आजी तिला जागा विचारते, तिला ओरडून म्हणते की तुम्हाला जागा आहे, दिसत नाही का? एकानं तिला सुनावलं. तिला एक महिला त्यातली म्हणाली, ताई जरा माणुसकी दाखवा, थोडं ॲडजस्ट करा. पण या छोट्याशा प्रकारामुळे अस्मिता आणि प्रवासामध्ये थोडासा वाद सुरू झाला. त्या बाईला अस्मिता म्हणाली, तुम्हाला काय समजतं इथे मला काय होतंय? माझे कागदपत्र फार महत्त्वाचे आहे म्हणून मी इथं का ठेवलेले आहे आणि 2 सीटच्या जागेवर दोघंच जण बसले आहेत. कंडक्टरने तरुणीकडे रागाने बघितलं आणि देखील त्याच्या मनात आलं एक शंका निर्माण झाली की मनातल्या मनात तो म्हटला असेल की किती उद्धट मुलगी आहे, असं विचार कंडक्टरच्या मनात आला. पण कंडक्टरलाही कल्पना नव्हती की ज्यावेळेस ही बस शेवटच्या स्थानकावर जाईल, जेव्हा शेवटच्या बस स्टँडवर जाईल तर तिथे असं काहीतरी घडणार आहे की ज्यावेळेस कंडक्टरला या मुलीचा तो प्रकार पाहावा लागणार आहे आणि तो प्रकार घडल्यानंतर कंडक्टरचं नाव देखील संपूर्ण महाराष्ट्रात होणार आहे. प्रवास पुढे सरकत होता. आता अस्मिताला हळूहळू अस्वस्थ वाटायला लागलं होतं. तिचा त्रास हळूहळू वाढत होता. तिच्या छातीत मंद कळा येत होत्या. आता त्यानंतर तिला घामही फुटू लागला.
आता खरा त्रास कोणाला समजत नव्हता. अखेर जे वाहक होता, वाहकाला असं वाटलं की तिला खरोखरच काहीतरी होतंय का? मग वाहकाने, कंडक्टरने त्या तिच्याकडे पाहिलं, तिच्याकडे त्या एकटक पाहू लागल्या. त्यानंतर खरोखरच आजारी आहे की नाटक करत आहे असं मग त्याच्या मनात आलं. मग अखेर बस शेवटच्या थांब्यावर आली. शेवटच्या 8 डेपोमध्ये बस आली. सगळे प्रवासी बरोबर खाली उतरले. कंडक्टरला थोडीशी आता भीती वाटू लागली की त्यांना वाटलं की हिला भरपूर त्रास होत आहे आणि जर हिला काहीतरी झालं तर आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतो. आता दिवसभराचा प्रवास झाला होता, घरी जाण्याची सगळ्यांनाच ओढ होती. अस्मिता जी मुलगी त्या सीटवर बसली होती, जिच्याकडे सगळी भांडकुदळ मुलगी म्हणून बघत होते, ती अक्षरशः जागेवर बसून होती. अगदी निश्चित, अगदी शांत, तिथेच खाली मान घालून सीटवर बसून होती. सगळे प्रवासी ओरडले, सगळे प्रवासी उतरत होते, पण ही मुलगी काय उतरली नाही. शेवटी कंडक्टर, ज्या महिला होत्या, महिला कंडक्टर होत्या, त्यांना देखील त्या मुलीचा राग आला होता. पण अखेर त्यांनी पाहिलं की मुलगी काय बसमधून उतरायला तयार नाही. आणि तेव्हाच तो धक्कादायक प्रकार घडणार होता की एक मुलगी अजूनही बसमध्ये बसलेली होती. आता कंडक्टरला माहिती होतं की भांडकुदळ मुलगी आहे, पण तिथे गेल्या आणि शेवटी त्यांची जबाबदारी होती, पण त्यांनी त्या तिथे गेल्या आणि त्यांनी विचारलं, तुला काय झाले? तेव्हा अस्मिताने विवळत म्हणाली की चेहरा भीतीने, त्रासाने पांढरा पडला होता. तुटक्या आवाजात म्हणाली, मला खूप त्रास होतोय, माझ्या वडिलांना कळवा प्लीज. आणि तो क्षण कंडक्टर महिलेच्या मनातल्या सगळ्या शंका, सगळा राग दूर झाला. त्यांना समजले की या मुलीला मदतीची गरज आहे. त्या कंडक्टरची ड्युटी संपली होती. त्यांना वाटलं तर त्या तिथून निघून जाऊ शकल्या असत्या, परंतु दिवसभर काम करूनही त्या थकल्या होत्या. त्यांना त्यांचा उपवासही होता, त्यांना घरी जायचं होतं. त्या सहज तिला उतरून कोणाच्या तरी मदतीने किंवा एखाद्याला फोन लावून त्या ठिकाणी तिच्या वडिलांना बोलवू शकले असते, परंतु त्यांच्यातला माणुसकीचा झरा जागा झाला. त्यांनीही क्षणाचा विलंब न लावता ड्रायव्हरला आवाज दिला. डेपोमधील दोन सहकाऱ्यांना मदतीला बोलावलं आणि एक अविश्वसनीय निर्णय घेतला. त्यांनी ड्रायव्हरला बस थेट हॉस्पिटलला न्यायला सांगितले. तुम्ही बरोबर ऐकताय, प्रवाशांसाठी असलेली ती बस थेट एका तरुणीचा जीव वाचवण्यासाठी रुग्णवाहिका बनली. महिला कंडक्टरने अस्मिताच्या फोनवरून तिच्या वडिलांना घटनेची माहिती दिली. थेट बस हॉस्पिटलमध्ये नेण्यात आली. बस कंडक्टर आणि तिच्या दोन सहकाऱ्यांनी त्या मुलीला ते अतिदक्षता विभागात नेलं. डॉक्टरांनी तातडीने उपचार केले. डॉक्टरांनी सांगितलं, तुम्ही अगदी वेळेवर आणले, थोडा जरी उशीर झाला असता तर काहीही झालं असतं. तिला हृदयविकाराचा झटका आला होता. थोड्या वेळाने अस्मिताचे वडील तिथे पोहोचले. आपल्या मुलीला सुखरूप पाहून एका अनोळखी कंडक्टरने दाखवलेली तत्परता पाहून त्यांचे डोळे पाणावले. तोपर्यंत अस्मिताला शुद्ध आली होती आणि त्या आवाजात कंडक्टरचे आभार मानले तिने. आणि तरुणीला काही वेळापूर्वी संपूर्ण बस भांडकुदळ आणि नाटकी असे म्हणत होते. पोलिसांनाही त्यापूर्वी कळवण्यात आलं होतं आणि तिथे असंख्य पोलीससुद्धा आले होते की या मुलीसोबत नक्की काय वेगळाच प्रकार घडलेला आहे का हे तपासण्यासाठी तिथे आले होते. आता माणुसकीमुळे आणि त्यांच्या संपूर्ण डेपोकडून, बस बोर्डाकडून देखील सन्मान झाला. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि संपूर्ण महाराष्ट्रातून या बस कंडक्टरचं कौतुकाचा वर्षाव होत आहे. तर अशी ही संपूर्ण घटना घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.